नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swami Motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. Bhaktanchya katha यामध्ये आज आपण Vitthal Bhakt Kanhopatra ही गोष्ट ऐकू. पंढरपूरजवळ मंगळवेढे नावाचे छोटे गाव आहे. तिथे श्यामा नावाची एक वेश्या राहत होती. तिला एक कन्या होती. तिचे नाव Kanhopatra. अत्यंत रूपसंपन्न अशा कान्होपात्रेची ख्याती सर्व पृथ्वीतलावर पसरली होती. ती नृत्य, संगीत, कला निपुण होती. तिच्या सौंदर्याची ख्याती ऐकून अनेक श्रीमंत लोक तिच्याकडे अभिलाषेने येत. साहजिकच तिच्या आईला भरपूर पैसे मिळत. आपल्या लेकीच्या जीवावर श्रीमंत होण्यासाठी तिच्या आईने तिला, तू एकदा धनवान पुरुष हेरून त्याला तुझ्या अंकित करून ठेव, म्हणजे आपल्याला सुखाने जगता येईल असे सांगितले. तिच्या सौंदर्याची ख्याती बेदरच्या बादशापर्यंत पोहोचली होती. तोही तिला आपलंसं करायला उत्सुक होता. परंतु कान्होपात्रेला हा शरीर विक्रीचा धंदा पसंत नव्हता. एके दिवशी तिच्या महालासमोरून वारकऱ्यांची दिंडी विठ्ठल नामाचा गजर करीत जाताना तिने पाहिले. तिने वारकऱ्यांना विचारले, तुम्ही कोठे जात आहात? तेव्हा वारकऱ्यांनी आम्ही पंढरपूरला जात आहोत असे सांगून पांडुरंगाच्या कर्तृत्वाचा महिमा सांगितला. विठ्ठल हा भक्तांचा कैवारी असतो. त्याच्या भक्तांना कसलीच चिंता नसते. विठ्ठल हा साक्षात परब्रह्म असून तो विश्वाला तारणारा आहे. त्याचे नाव अमृताहून गोड आहे. हे ऐकून कान्होपात्रेला आपणही विठ्ठलाचे दर्शन घ्यावे अशी तीव्र इच्छा झाली. वारकऱ्यांबरोबर तीही पंढरपुरात येऊन विठ्ठलाचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले. विठ्ठलाचे दर्शन घेतल्या क्षणी तिला आपल्या जन्मोजन्मीचा जोडीदार मिळाल्याचा आनंद झाला. ती विठ्ठलाच्या भक्तीत रममाण झाली. विठ्ठल हेची खाणे, विठ्ठल हेची पिणे, विठ्ठल अवघे जगणे झाले अशी तिची अवस्था झाली. ती पंढरपुरातच राहू लागली. विठ्ठलाची भजने गात ती पंढरपुरातच रमून गेली. विठ्ठलाने दर्शन देऊन आपले मनोरथ पूर्ण केले याचा तिला आनंद झाला. विठ्ठलाशी रममाण झाली असतानाच तिच्या सौंदर्याने मोहित झालेल्या बेदरच्या बादशाने आपले शिपाई तिला बोलवण्यासाठी पाठविले. परंतु तिने त्यांच्याबरोबर जाण्यास स्पष्ट नकार दिला. तेव्हा त्या सैनिकाने तिच्यावर सक्ती केली. परंतु कान्होपात्रेने ही तक्रार विठ्ठलाच्या कानी घातली. तेव्हा सैनिकाने तिला उचलून राजाकडे नेण्याची तयारी केली. नाना प्रकारे त्यांना विनवणी करून नकार दिला. परंतु सैनिक ऐकेनात. तेव्हा तिने त्यांना विनवले, बाबांनो, तुम्हाला माझा देह हवा आहे ना? ठीक आहे, मी तयार आहे, परंतु मला एकदा विठ्ठलाचे अखेरचे दर्शन घेऊ द्या. असे म्हणून ती मंदिरात गेली. विठ्ठलाला विनवणी करू लागली. हे विठ्ठला, मी तुझी भक्ती केली आहे. हा देह तुला अर्पण केला आहे.
जर राजाच्या सैनिकांनी मला पकडून नेले तर तुझाच कुलौकिक होईल, तेव्हा मला वाचवणे तुझ्या हातात आहे. असे म्हणून तिने विठ्ठलाच्या पायाला मिठी मारली व त्याच क्षणी तिचा प्राण गेला. वास्तविक एक वेश्येची मुलगी, परंतु ती आपल्या पवित्र भक्तीमुळे विठ्ठलाशी एकरूप झाली. ती येत नाही हे पाहून सैनिकाने पुजाऱ्यास विचारले, तेव्हा त्याने कान्होपात्रेचा मृतदेह दाखवला. कान्होपात्रेचे भाग्य परम हरिस्वरूपी झाली विलीन अशी Kanhopatra विठ्ठलाशी एकरूप झाली. विठ्ठलाला तिने जीवाच्या आकांताने जी हाक दिली ती एवढी आर्त होती की विठ्ठलाला तिला आपल्यात सामावून घ्यावे लागले. धन्य ती Kanhopatra आणि धन्य तिची भक्ती. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.